नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या घरी जर मुलांचा बड्डे असेल किंवा छोटी मोठी पार्टी असेल तर आपण पावभाजीचा बेत करत असतो. पण बाहेर हॉटेलमधल्यासारखी किंवा स्टॉलमधल्यासारखी आपल्याला भाजी बनावीशी वाटते, पण नेमकं ते भाज्या कुठल्या घालतात किंवा कुठल्या मसाले वापरतात हे आपल्याला माहिती नसल्यामुळं आपली भाजी तशी बनत नाही. तर आज तुम्हाला हेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की स्टॉलवर किंवा हॉटेलमध्ये कुठल्या भाज्या वापरल्या जातात आणि कशा पद्धतीने ती भाजी बनवली जाते ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला चार ते पाच ही सिमला मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. गाजरसुद्धा दोन कट करून घेतलेले आहे. अर्धा किलोचा गड्डा फ्लावरचा कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर दोन बीट कट करून घेतलेले आहेत आणि कांदेसुद्धा दोन ते तीन मी कट करून घेतले आहेत आणि एक किलो बटाट्याचे साल काढून त्याचेसुद्धा बारीक काप करून घेतले. हे सर्व भाज्या धुवून मी कुकरमध्ये टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर पाणी टाकायचं आणि त्याच्यामध्ये एक एक चमचा मीठ टाकायचं आणि कुकर लावून सात ते आठ शिट्ट्या आपल्याला द्यायच्या आहेत. जेवढ्या जास्त शिट्ट्या देचाल तेवढा भाजीचा गाळ होईल आणि छान अशी भाजी मिळूनसुद्धा येईल. मस्त अशा इथे सात ते आठ शिट्ट्या देऊन मी भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. आता बाजूलाच आपल्याला फोडणीसाठी तयारी करायची आहे. इथं मी सात ते आठ गड्डे लसूण सोलून घेतलेला आहे आणि अद्रकसुद्धा टाकलेला आहे. त्याची पेस्ट करून घेतली आहे. नंतर मी टमाट्याची प्युरी करणार आहे. चार ते पाच टमाटे मी बारीक कट करून त्याची प्युरी करून घेतलेली आहे. नंतर चार ते पाच कांदेसुद्धा कट करून घेतलेले आहेत आणि पावभाजी मसाल्याची एक पुडी घेतलेली आहे. नंतर आपल्या कुकर शिजल्यानंतर आपल्याला खाली काढून त्याला चांगलं मॅशरने मॅश करून सर्व भाज्या एकजीव करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तर बघू शकता मॅशरने मॅश करून ह्याच्यात तुम्हाला जर इथं पाणी जास्त दिसत असेल तर फोडणी दिल्यानंतर भाजी एकदम मिळून येते आणि जसं जसं भाजी थंड होईल तसं तसं भाजी आपोआपच घट्ट व्हायला सुरू होते. तर असंच प्रमाण जरी असलं तरी चालेल. कढईमध्ये चार ते पाच माप तेल टाकायचं. जास्त तेलाचा आपल्याला इथं वापर करायचा आहे कारण हॉटेलमध्ये सुद्धा भाज्या भाज्यांसाठी जास्त तेलाचा वापर केला जातो. तर लसणा लसूण अद्रकची पेस्ट टाकल्यानंतर ती लालसर झाल्यानंतर कांदासुद्धा टाकून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित लाल गुलाबी रंगापर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये मी वाटाणेसुद्धा टाकलेले आहेत. टमाट्याची प्युरी टाकून मस्त मसाले चांगले लाल कलर येईस्तोवर किंवा गुलाबी रंगापर्यंत चांगले कडक असं तळून घ्यायचं आहे. तुम्ही तर बघू शकता छान असं गुलाबी कलर छान असा मसाल्याला आलेला आहे. आता याच्यामध्ये काही आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. याच्यामध्ये मी दोन चमचे धनेपूड टाकलेले आहे. त्याच्यानंतर काळा कांदा लसूण मसाला दोन चमचे टाकलेला आहे आणि लाल तिखट एक चमचा टाकलेला आहे. तर तुम्ही आता हे सर्व परत चवीपुरतं एक चमचा मीठ टाकलेलं आहे. अगोदर आपण भाज्यामध्ये एक चमचा टाकलं होतं म्हणून आता इथं एक चमच्याचा वापर आपण करणार आहोत. आता हळद अर्धा चमचा टाकले. परत एकदा मसाले पूर्ण स सारखे एकजीव असं मिक्स करून घ्यायचे आहेत. एक मसाला पावभाजी पु पुडीचा वापर केलेला आहे. तुम्ही ज्या भाजीप्रमाणे इथं दहा ते पंधरा माणसांचा इथे भाजी बनवत आहोत तर एक मसाल्याची पुडी भरपूर होऊन जाते.
मस्त असे मसाले एकजीव करून परतून घ्यायचे. नंतर जे भाज्या आपण शिजवलेल्या आहेत त्याची ग्रेव्ही पूर्ण ह्याच्यामध्ये पातेल्यामध्ये टाकून का टाकायची आणि बारीक गॅसवर आपणाला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट आपणाला ही भाजी परत शिजू द्यायची आहे. तर भाजी मस्त आपली शिजत येते आणि जशी शिजत येते तशी घट्टसुद्धा व्हायला येते आणि मिळूनसुद्धा भाजी येते. तर इथं तुम्ही बघू शकता एकदम सेम टू सेम हॉटेल किंवा धाब्यावर जशी भाजी भेटते तशी अशी पावभाजी तयार झालेली आहे. याचा घमघमाट तर इतका सुटला होता की करेपर्यंत दंब पडत नव्हता. तर इतकी छान अशी भाजी एकजीव अशी होऊन आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. वरून हिरवी कोथिंबीर आपण टाकू शकतो, नाही टाकत अस ती असेल तर तुम्ही नाही टाका. मस्त असं भाजी इथं तयार झाली आहे. वरून एक लोण्याचा तुकडा टाकल्याने मस्त असं आपल्या पावभाजीला तेलसुद्धा सुटणार आहे आणि ह्याच्याने भाजीची चवसुद्धा खूप अशी वाढत असते. ताटामध्ये मस्त गरमागरम पाव गरम करून घ्यायचे, कांदा कट करून घ्यायचे, लिंबाची फोड घ्यायची आणि मस्त भाजी पावभाजी एन्जॉय करायची. तुम्हालासुद्धा ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सेम अशा पद्धतीने करून बघा, नक्की छान होईल. हॉटेल धाबा स्टॉलवर जशी भेटते अगदी तशीच चव होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक शेअर नक्की करा. आणि तुम्हाला खरंच माझ्या रेसिपी मनापासून आवडत असतील तर तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करा. आणि अशीच अशी पावभाजी तुम्ही नक्की ट्राय करून खा, खूप छान लागते आणि तुमची रेसिपी जरासुद्धा चुकणार नाही. चला तर मग.